मस्साजोगचे ग्रामस्थ करणार अन्नत्याग आंदोलन, मनोज जरांगे पाटलांचाही राहणार सहभाग. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे sarpanchsantoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणाला जवळपास 77 दिवस लोटले आहेत, तरी ह्यातील प्रमुख आरोपी असलेला कृष्णा आंधळे मात्र अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. ह्याचबरोबर पोलीस अधिकारी राजेश पाटील महाजनसह इतर काही पोलीस अधिकाऱ्यावर देखील सहभागी आरोपी म्हणून त्यांच्यावर कारवाई केली नसल्या कारणास्तव आज मस्साजोगचे ग्रामस्थ मस्साजोग ह्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज 25 फेब्रुवारी असून 25 फेब्रुवारी रोजी मस्साजोग ह्या ठिकाणी हे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला हवी ह्या मागणीसाठी देखील आज ते अन्नत्याग आंदोलन करीत आहेत. ह्याचबरोबर हे जी सर्व प्रकरण आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावे, याचबरोबर उज्ज्वल निकम यांच्यामार्फत ही केस लढवली जावी अशी देखील त्यांची ही एक प्रमुख मागणी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून असल्याचे देखील आता समोर येत आहे. कृष्णा आंधळे गेल्या 77 दिवसापासून फरार असला आहे, मात्र पोलिसांच्या हाती तो का लागत नाही असा देखील प्रश्नचिन्ह आता उपस्थित होताना पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर ह्या सर्व आरोपींना फरार करण्यासाठी पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनीच सहकार्य केल्याचा आरोप देखील आता मस्साजोगच्या ग्रामस्थांमधून केला जात आहे. यामुळे ह्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी ही देखील एक प्रमुख मागणी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून मस्साजोगचे ग्रामस्थ करत आहेत. आज मस्साजोग ह्या ठिकाणी सर्व ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलन करीत असून 2 दिवसानंतर पाणी देखील घेणार नसल्याचं त्यांनी ह्यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.